नमस्कार मंडळी, विश्व कथांचे या माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी जी कथा तुम्हाला सांगत आहे शेरलॉक होम्सच्या साहसी कथा, यातील दुसरी कथा लाल भडक केसांच्या लोकांचे मंडळ. गेल्या हिवाळ्यातली गोष्ट. सकाळची 11, 11:30ची वेळ. मी माझ्या मित्राकडे म्हणजेच शेरलॉक होम्सकडे गेलो होतो. तिथे अगोदरच कोणीतरी बसलं होतं. लालसर केसांची एक स्थूल व्यक्ती शेरलॉकसोबत संवादात अगदी रंगवून गेली होती. काहीसे ढगळ कपडे घातलेली ती व्यक्ती मला काहीशी गबाळीच वाटली. शेरलॉक मात्र अगदी नेहमीप्रमाणे विचारमग्न अवस्थेत त्याच्या त्या आराम खुर्चीत पाय बोडत बसला होता. त्या व्यक्तीचे ठळक वैशिष्ट्य म्हणजे त्याचे ते लाल भडक केस. ते प्रथम दर्शनीच माझ्या नजरेत भरले. खरे तर त्या दोघांचा संवाद इतका रंगला होता की तिथले ते माझे जाणे हे चुकीच्या वेळेला झाल्याचे मला वाटले. मी शेरलॉकला सॉरी म्हणालो आणि परत जायला निघालो. इतक्यात झटकन शेरलॉकने मला हाताला धरून आत घेतले आणि मला म्हणाला, वॉटसन, जाऊ नकोस, तू अगदी वेळेवर आला आहेस. ये बस इथे बस. मला वाटलं मी तुला डिस्टर्ब केलं. मुळीच नाही. अरे उलट तू वेळेवर आला आहेस. विल्सनची ही मोठी गमतीशीर केस बघ. या केसमध्ये मला तुझी मोठी आणि चांगलीच मदत होणार आहे. मी मुकाट्याने तिथल्या एका कोचवर बसलो. शेरलॉक विल्सनकडे बघून म्हणाला, जाकेब विल्सन हे डॉक्टर वॉटसन आहेत, माझे अत्यंत जवळचे मित्र. माझ्या अगदी प्रत्येक म्हणजे बहुतेकच सगळ्या महत्त्वाच्या केसेस सोडवण्यात त्यांची मला खूप मदत झाली आहे. मुख्य म्हणजे सगळ्या घटनांची बारीक सारीक नोंद केवळ त्यांच्या छोट्याशा डायरीतच नव्हे तर त्यांच्या मनात पक्की असते. छान आणि अचूक ऐकतात ते. यातही डॉक्टर असल्याने जाटील आणि गुंतागुंतीचे केसेसची विविध निरीक्षणे ते नेमकेपणाने हेरतात.
अगदी एखाद्या रोगाची लक्षणे अचूक ओळखावीत ना तशी. विल्सननी मला उभे राहून अभिवादन केले. आपल्या जाड चष्म्याच्या भिंगातून त्यांनी माझ्याकडे पाहिले आणि ते किंचित हसले. अर्थात मीही त्यांना योग्य तो प्रतिसाद दिला. मी शेरलॉकला म्हणालो, मला तुझ्या सगळ्याच केसेस विलक्षण कुतूहलजनक आणि आव्हानात्मक वाटतात. त्यातून तुझी शोध घेण्याची पद्धत विलक्षण प्रगल्भ आणि मर्मभेदी आहेत. विशेषतः काही अतार्किक गोष्टींची तुझी संगती मांडतोस, त्यातून एखादं वेगळं सत्य सर्वांसमोर येतं. खरे तर या सगळ्या घटनातील अतर्क्यता मला नेहमीच जखडून ठेवते. ती मेरी सदरलँडचे गोड केस आठवते ना? त्या घटनेतून जाताना मला विलक्षण रोमांचक वाटले. मी बोलत होतो खरा, पण शेरलॉक आपल्याच तंद्रीत होता. आपल्या पाईपचा एक झुरका घेत तो म्हणाला, वॉटसन, काही गोष्टी या बरोबर अगदी साध्या आणि बिनमहत्वाच्या वाटतात, पण या क्षुल्लक वाटणाऱ्या गोष्टी, घटना आपल्याला एखाद्या मोठ्या गुन्ह्यापर्यंत घेऊन जातात. एखाद्या वेळी गुन्हा घडलेलाही नसतो. म्हणजे? मी नाही समजलो. आता ही विल्सन यांचीच केस घे ना. वॉटसन, तू ही केस ऐक, मजेशीर आहे. वरवर पाहता काहीच कळणार नाही, पण अंतरंगात खूपच काही खळबळ सुरू आहे. एवढे बोलून शेरलॉक विल्सनला म्हणाला, तुम्ही तुमची संपूर्ण केस पुन्हा एकदा तपशीलवार सांगा. विल्सन, तुम्ही निश्चिंत राहा. मी तुम्हाला या केसच्या संदर्भात निश्चित आणि नेमकी मदत करू शकेन. मी विल्सनचे देहयष्टीचे, पेहरावाचे आणि त्याच्या बोलण्याच्या पद्धतीचे खूपच बारकाईने निरीक्षण करत होतो. खरं तर अगदी सहजपणे मी ते पाहत होतो. आता तर अशी निरीक्षणे करायची मला सवयच झालेली आहे. बेताची आणि यथातथा आर्थिक परिस्थिती, विल्सनच्या अंगावरचे अत्यंत ढगाळ जॅकेट, डोक्यावरची एक उंच काळी टोपी, त्या टोपीतून त्याचे लाल भडक केस डोकावत होते. बहुधा माझे ते असे पाहणे शेरलॉकच्या लक्षात आले असावे. माझ्या अधिक माहितीसाठी तो म्हणाला, वॉटसन, हे विल्सन एकेकाळी अतिशय कष्टाचे काम करीत असावेत. यांना व्यसन म्हणशील तर तपकीर ओढण्याचे व्यसन आहे. तुम्हाला कसे कळाले की मला तपकिरीचे व्यसन आहे ते? वासावरून. पूर्वी मी जहाज बांधण्याच्या कामात सुताराचे काम करीत असे, पण ते माझ्याशिवाय कोणालाच माहीत नाही. तेव्हा शेरलॉक हसत हसत म्हणाला, तुमच्या हातांनीच ही सगळी कहाणी मला सांगितली. तुमचा उजवा हात हा डाव्या हातापेक्षा थोडासा मोठा आहे आणि कोपऱ्याने किंचित जाडही. वॉटसन हे महाशय काही काळ चीनमध्ये वास्तव्यास होते. विल्सनला विलक्षण आश्चर्य झालं. त्यावर सहजपणे हसत शेरलॉक त्यांना म्हणाला, तुमच्या उजव्या हातावर तुम्ही खवले खवले असलेल्या माशाचे चित्र रंगवलेले आहे. हे चीनच्या चालीरीतीचे एक निदर्शक आहे. इतकेच नव्हे तर तुमच्या जॅकेटच्या घड्याळाच्या साखळीला एक चीनी नाणे लटकवलेले आहे. विल्सननी खोलवर निश्वास सोडला आणि शेरलॉकला म्हणाले, मला वाटतं की तुम्हाला माझ्याबद्दल कुणीतरी सांगितलेले असावे, पण तुम्ही जे सांगता आहात ते अगदी बरोबर आहे. असे म्हणत विल्सन अगदीच मोकळेपणाने हसले. खरे तर आता त्यांच्या मनावरचा ताण बराचसा हलका झाला होता. मला वाटतं शेरलॉकला देखील हेच हवं असावं. मग तो सहजपणे विल्सनला म्हणाला, तुम्ही तुमची सगळी कहाणी सांगता आहेत ना? सांगतो ना, त्यासाठीच तर मी आलो आहे. डॉक्टर, ही पेपरात आलेली जाहिरात काळजीपूर्वक वाचा, म्हणजे मग तुम्हाला या सगळ्यांचाच उलगडा आपोआप होईल. वॉटसन, त्या जाहिरातीतील शब्दन शब्द बारकाईने आणि मोठ्याने वाच. फारच महत्वाचा दुवा आहे हा. मी जाहिरातीवरून एकवार नजर फिरवली आणि शांतपणे एक एक शब्द वाचू लागलो. लाल भडक केसांच्या लोकांच्या मंडळासाठी सहाय्यक हवे आहेत. साधारणपणे आठवड्याला 4 पाऊंड पगार. फारच मामूली काम. ज्या लोकांचे केस लाल भडक तांबूस रंगाचे आहेत व जे प्रकृतीने मनाने धडधाकट आहेत अशांसाठी हे काम आहे. 20-21 वर्षांच्या पुढे असणाऱ्या इच्छुक व्यक्तींनी खालील पत्त्यावर सोमवारी सकाळी 11 वाजता मुलाखतीसाठी हजर राहावे.
सेक्रेटरी, लालभडक केसांचे लोकांचे मंडळ, 7 Hope Court, Fleet Street, London. मी खरं तर एकदा नाही, चक्क 2-3 वेळा जाहिरात वाचली, पण मला त्यातून फारसा अर्थबोध होईना. मी स्तब्ध बसल्याचे पाहून शेरलॉक म्हणाला, वॉटसन, मॉर्निंग क्रॉनिकलचा तो अंक आहे. त्याची तारीख टिपून ठेव. 27 एप्रिल 1890चा अंक आहे हा, म्हणजे 2 महिन्यापूर्वीचा. ठीक आहे विल्सन, तुम्ही आता तुमची कहाणी अगदी तपशीलवार सांगा. मुख्य म्हणजे त्यातला कुठलाही भाग वगळू नका. त्यावर विल्सनने आपल्या कपाळावरचा घाम पुसला आणि माझ्याकडे पाहत त्याने काही शब्द मनाशी जुळवले. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की लहान सहान जुन्या वस्तू गहाण ठेवून छोटी छोटी कर्जे देण्याचा माझा लहानसा व्यवसाय आहे. यातून माझे कसेबसे पोट भरते. पूर्वी माझ्याकडे 2 माणसे कामाला होती, पण आताच्या या हलाखीच्या परिस्थितीत मला एकच माणूस कामाला ठेवणे परवडत आहे. ते देखील तो अर्ध्या पगारावर काम करायला तयार झाला म्हणून ते शक्य झालं. त्याचं नाव? विन्सेंट स्पॉन्डिंग. 35-40चा एक चटपटीत हुशार मध्यम वयाचा तरुण आहे. <laughs> माझ्या तुलनेत तर तो तरुणच आहे. माझ्या इथे तो त्या छोट्याशा पगारात अगदी खुश दिसतो. आश्चर्य आहे, इतक्या कमी पगारात इतका चांगला माणूस भेटणं कठीणच आहे. इतका काही तो असाधारण नाहीये. त्याला फोटोग्राफीचा विलक्षण छंद आहे. दुकानाच्या तळघरात तो आपल्या कॅमेऱ्याने काढलेले फोटो डेव्हलप करत बसतो तासन तास. त्या फोटोतून कदाचित त्याला पैसे मिळत असावे. अर्थात त्याच्या कामाविषयी वा त्याच्या वागण्याविषयी माझी काही तक्रार नाही. माझ्याकडे येणाऱ्या ग्राहकांशी तो अगदी अदबीने बोलतो. कधी कधी मला त्याचे विलक्षण आश्चर्य वाटते. मुख्य म्हणजे त्याला कसलंही व्यसन नाही. माझ्या दृष्टीने तर तो फार महत्त्वाचा आहे. नाहीतर मला फार चिंता वाटली असते. अजूनही तो तुमच्याकडे कामाला आहे का? हो, आहे ना. विन्सेंट बरोबर एक स्वयंपाकासाठी 15-16 वर्षाची मुलगी माझ्याकडे कामाला आहे. मी विधूर आहे आणि मला मुळं बाळं नाहीत. खरे तर या दोघांशिवाय माझी एक बहीण असते. ती शहराबाहेर राहते.
प्रथम ही जाहिरात कोणी वाचली का तुमच्याच वाचनात आले?
नाही, मला विन्सेंटनेच दाखवले. खरं तर त्याचंच लक्ष गेलं त्याच्याकडे. त्याने जर पाहिलं नसतं तर कदाचित माझ्या वाचनात ती आलीच नसते.
म्हणजे विन्सेंटने ही जाहिरात तुम्हाला दाखवली तर?
हो, मी माझ्या कामात व्यग्र होतो. विन्सेंट एके क्षणी मला म्हणाला, विन्सेंट, तुमच्यासारखे जर माझे केस असते तर फार बरे झाले असते बुवा. मला तो काय म्हणतो आहे हे कळेनाच. तेव्हा त्याने खुलासा केला, तांबड्या भडक केसांच्या लोकांचे मंडळ आहे.
एका मोठ्या दानशूर व्यक्तीने तयार केलेले आहे.
या मंडळातर्फे ज्यांचे केस तांबडे भडक आहेत त्यांना छोट्या मोठ्या कामाच्या बदल्यात मदत केली जात आहे. ही जाहिरातही त्याच संदर्भात आहे. विल्सन, तुम्ही याचा फायदा करून घ्यावा.
त्याचे ते वर्णन ऐकून होम्स आणि माझ्या तोंडाला पाणी सुटले. मी ती जाहिरात एकदा नाही 5-6 वेळा वाचली.
खरे तर एका अमेरिकन लक्षलेखाने हॉपकिन्सने स्थापन केलेले ते मंडळ आहे. आपल्या पश्चात तांबड्या भडक केसांच्या लोकांना फायदा मिळावा असा या ट्रस्टचा उद्देश आहे. तसा आठवड्याला 4 पौंड पगार काही वाईट नाही. खरे तर हॉपकिन्सने जे पैसे ठेवले होते त्याच्या व्याजातून ही मदत केली जात होती. विन्सेंटची पण मी तिथे जावे अशीच इच्छा होती. खरे तर माझे मन थोडेसे जायला कचरत होते, पण माझे दुसरे मन तिकडेच जायला उत्सुक होते. एके क्षणी मी विल्सनला म्हटलं, माझ्यासारखे लाल भडक केस असलेले बरीच माणसे असतील, ते सगळेच येतील ना तिकडे? तेव्हा विन्सेंटनी मला समजवलं आणि म्हणाला, विन्सेंट, तुम्ही जाहिरात नीट वाचली नाही. असे माणसे लंडनला राहणारे हवीत आणि शिवाय ती मध्यमवर्गीय हवीत. त्यात बऱ्याच अटी आहेत. खरं तर तुमच्यासारखे गडद लालसर केस असलेली मंडळी फारच थोडी असतील. तुम्ही जाऊन तर बघा एकदा. मुलाखतीच्या दिवशी मी दुकानाला कुलूप लावलं आणि फ्लिप स्ट्रीटला मुलाखतीच्या ठिकाणी पोचलो.
तिथे बऱ्याच प्रमाणात गर्दी होती. ती गर्दी पाहून माझ्या छातीत ठस्स झाले. मनात आलं, आपली निवड काही होणार नाही. मी प्रत्येकाकडे पाहत होतो. विन्सेंट म्हणाला होता ते बऱ्याच प्रमाणात खरं होतं. माझ्यासारखे लाल भडक केस असणारे तिथे जवळजवळ नव्हतेच. खरं तर तिथे आलेल्या लोकांनी एक मोठी प्रचंड रांग केली होती आणि ते अगदी दाटीवाटीने जिन्यात उभे होते. विन्सेंटनी अगदी चतुराईने मला त्या गर्दीतून वाट काढत वरपर्यंत नेले. अखेरीस मोठ्या प्रयत्नानंतर मी त्या ऑफिसमध्ये पोहोचलो.
फारच मजेशीर अनुभव आहे त्यांचा. बरं, पुढे काय झालं?
त्या ऑफिसात एक टेबल, समोरच्या दोन खुर्च्या आणि एक लहानसे कपाट. याखेरीज फारसे साहित्य नव्हतेच. तिथे एक लालसर केस असलेला गृहस्थ बसलेला होता. त्याची नजर ना काहीशी भेदकच वाटली. मला पाहताच, म्हणजे माझ्या केसांना पाहताच तो आपल्या खुर्चीतून उठला आणि त्याने माझ्या भोवती एक फेरी मारली. बाहेर फारच गलका होता. अखेरीस त्या गृहस्थाने दरवाजा लावून घेतला आणि मला काही जुजबी प्रश्न विचारले. मुख्य म्हणजे त्याचे ते सारे लक्ष माझ्या डोक्यावरच्या केसांकडे होते. तो मला म्हणाला, वंडरफुल, आम्हाला जसे लाल भडक केस हवे होते तसेच तुमचे आहेत, पण रागवू नका. असे म्हणून तो पुढे आला आणि त्याने माझे केस जोरात ओढले. त्याच्या त्या कृत्याने मी जवळजवळ किंचाळलोच. त्यावर तो गृहस्थ म्हणाला, प्लीज रागवू नका, हे केस मूळचे आहेत की मेणाने चिटकवलेले आहेत हे पाहणे आवश्यक होते. पण तुमच्या डोळ्यातून ज्या अर्थी पाणी आले त्या अर्थी हे केस निश्चितच खरे आहे आणि मुख्य म्हणजे आम्हाला हवे तसेच आहे. तुमचे मनापासून अभिनंदन, तुमची निवड झालेली आहे. तुम्ही तयार आहात ना?
मी आनंदाने त्याला होकार दिला. अचानक एके क्षणी तो उठला आणि बाहेरच्या जमावाला त्याने जागा भरण्याची माहिती दिली. क्षणभर बाहेर बराच गोंधळ झाला.
पण हळूहळू तो आवाज शांत होत गेला. त्या गृहस्थाने आपली ओळख डंकन रॉस अशी करून दिली. तुमच्यासारखे माझेही केस आहेत आणि मीही लालभडक केसांच्या संघाचा कार्यकारी सदस्य आहे असे त्यांनी सांगितले.
तुम्ही केव्हापासून कामावर येऊ शकाल? मी म्हणालो, अगदी उद्यापासून. पण माझे एक दुकान आहे. तेव्हा इतका वेळ शांत बसलेला विन्सेंट मला म्हणाला, विल्सन, तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या गैरहजेरीत तुमचे दुकान मी सांभाळेन. मग डंकन रॉसने मला स्पष्ट शब्दात सांगितले, हे बघा, सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत तुम्हाला इथे बसावं लागेल. तुम्हाला आठवड्याला 4 पौंड पगार मिळेल. पण काम काय करावं लागेल असं मी त्याला विचारले. मग त्याने सांगितले, एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका तुम्हाला माहीतच असेल, ते सगळे भाग इथे या कपाटात आहेत. त्यातल्या पहिल्या भागापासून तुम्ही तुमच्या हस्ताक्षरात उतरून काढायचं. 10 ते 2 वाजेपर्यंत या 4 तासात जेवढं लिहून झालं तेवढं लेखन तुम्ही करायचं. कागद, शाई, पेन सर्व इथे ठेवलेले आहे. हां, पण महत्त्वाचे तुम्हाला सांगायचेच राहिले. काय? मी विचारलं त्याला. तो म्हणाला, या नोकरीच्या आणि या लिखाणाच्या दरम्यान तुम्हाला रजा घेता येणार नाही. तुम्हाला जर बरं असेल तर तुम्ही नुसते इथे येऊन बसा, जमेल तेवढा काम करा, पण तुम्ही शरीराने आणि मनाने इथेच हजर राहणे आवश्यक आहे. आता ह्या सगळ्या अटी तुम्हाला कबूल असतील तर आपण पुढे बोलूया. मी अगदीच उतावळपणे त्याला म्हटले की मी तयार आहे. मग डंकन रॉसनी माझे पुन्हा एकदा अभिनंदन केले आणि मग आम्ही तिथून बाहेर पडलो. अशी चांगली आरामशीर नोकरी मिळाल्याबद्दल मला विलक्षण आनंद वाटत होता. बऱ्याच दिवसानंतर माझ्या चेहऱ्यावर हास्य होते. मी आनंदात घरी आलो. संध्याकाळी मला मात्र उगीचच उदास वाटत होते. एक एक क्षणी मला वाटलं की हे सगळं खरं असेल की नुसतीच बनवाबनवी. हे सगळं प्रकरण बोगस निघालं तर, अशी शंका मी विन्सेंटला बोलून दाखवली. त्यावर तो हसला आणि सहजपणे म्हणाला, विल्सन, पहिला आठवडा बघायला काय हरकत आहे? सगळी व्यवस्था, आपले काम आणि त्यातला मिळणारा मोबदला जर नेमका असेल तर प्रश्नच नाही. नाहीतर आपलं चांगलंच चाललंय की. आपण नकारात्मक विचार करण्यापेक्षा सकारात्मक विचार करू ना. विन्सेंटच्या त्या उत्तरावर मी गप्प बसलो. पण खरोखरीच काय करावं ते मला कळेना. कारण नाही म्हटलं तरी सकाळी 10 ते 2 हे 4 तास मी तिथे गुंतून पडणार होतो.
अखेर विन्सेंटनी मला समजवलं, विल्सन बघा जाऊन, आत्ताच इथे इतकं तर्कवितर्क करण्यात काय अर्थ आहे, जाऊन बघा तर एकदा. खरं तर त्याचे हे शब्द मला दिलासा देत होते. दुसऱ्या दिवशीपासून मी तांबड्या भडक केसांच्या लोकांच्या मंडळात दाखल झालो. 7 पोप कोर्ट, हिल स्ट्रीटच्या पत्त्यावर. खरे तर 10-15 मिनिटे मी लवकरच गेलो होतो. मी लहान मुलासारखा उतावीळ का होत आहे हे माझे मलाच कळत नव्हते. तिथे गेलो तेव्हा डंकन रॉस माझीच वाट पाहत होता. टेबलावर छानपैकी कागद ठेवले होते. ब्रिटानिकाचा पहिला खंडही टेबलावर ठेवला होता. शिवाय शाईची दौत आणि इतर साहित्य होतेच. डंकन रॉसने माझे स्वागत केले आणि मला टेबलावर बसवून काम करण्यास अनुमती दिली. त्याने पुन्हा एकदा माझे अभिनंदन केले आणि दुसऱ्या क्षणी तो निघून गेला. तो परतला ते बरोबर 2 वाजता. मी केलेले काम त्याने पाहिले आणि माझ्याकडे पाहत मंद स्मित केले. अशा तऱ्हेने माझे काम सुरू झाले. ए या अक्षराखाली येणाऱ्या गोष्टींची माहिती लिहिताना मी सहजपणे त्यात गुंतून जात होतो. माझे काम चालू असताना मध्येच एखाद्या वेळी डंकन रॉस ऑफिसमध्ये येऊन जायचे आणि माझ्याकडे फक्त पाहायचे, हसायचे. ते बहुधा कमी बोलणारे असावेत. ते कधीही येत असल्याने मला जरी कंटाळा येत असला तरी मी जागेवरून उठत नसे. मी उठलो आणि ते मध्येच आले तर हाताची नोकरी जायची. पण एक गोष्ट मात्र खरी की पुढे पुढे बरोबर 2 वाजता डंकन रॉस यायचे आणि ऑफिसला कुलूप लावून जायचे.
असे किती महिने तुम्ही काम केलं विल्सन?
जवळजवळ 2 महिने मी मोठ्या इमाने इतबारे काम करीत होतो. आणि अचानक एक दिवस दारावर मला वेगळीच चिठ्ठी अडकवलेली दिसली आणि त्यावर लिहिलं होतं, लाल भडक केसांच्या लोकांचे मंडळ विसर्जित झाले आहेत. 9 ऑक्टोबर 1890.